आई एकविरा माते की, आई एकविरा माते की, आई एकविरा माते की, आई एकविरा माते की. आली माऊली. तुला काय पाहिजे, काय पाहिजे आहे तुला काय पाहिजे? मोठा पालखी आली, आली. एकविरेला आलेलो होतो मी. त्या एकविरेवरून जेवून जेजुरी, जेजुरीला आमचा मुक्काम आहे. उद्याचा उद्याचा दिवस आम्ही पायथ्याशी पाया पडत आहोत. नवीन केलेलं आहे देऊळ, नवीन झाल्यावर मी आज आलेलो आहे. आई एकविरा माते की
जरा पैसे तरी टाका, आम्हाला काय सुटेल.
पैसे पैसे आहेत ना आम्हाला.
चला चला, माऊलीला बरकत येऊन द्या.
बरकत मिळू दे.
दुधाचा धंदा जास्त चालून द्या आणि आमचं पाण्याचे पैसे जास्त घेऊन दे. चला
हेलकोट हेलकोट.
जय मल्हार.
चला,
डीजे नीट वाजू दे आमचा.
चला चला जगी. हो.
मग आमच्या जग्गे असतात ना.
चला आई एकविरा माते की. सगळी भरपूर मजा करतात इथं बघा, फुगे बिगे घेऊन सर्वजण. चला आई एकविरा माते की. आयलो उदो उदो. पायी चाललेलो डोंगरावर, स्टार्ट टू एंड, खालच्या पायऱ्यापासून ते वरती पर्यंत. नाही तर इतर वेळी लोक पाच पायरीवरून जातात, वरून वरती गाड्या पार्क करतात आणि तिथून चालत जातात. आज मी पण पहिल्यांदा पहिल्या पायरीपासून ते लास्ट पर्यंत चाललेलो आहे. तर चला बघूया नजारा. टी शर्ट बघा, जय मल्हार. पाच पायरीपर्यंत आलेलो होतो मी, दर्शन घेऊन वरती निघू. इथं आमचा अमृत कोली भेटलेला आहे. अमृत कधी आलास? काल आलं वस्तीला, मग आता निघाला. अच्छा अच्छा, उद्या उद्या रात्री करून निघणार तुम्ही. येतो आम्ही पाय पडून, मग आम्ही चाललो जेजुरीला. आई एकविरा माते की. उदो उदो आलो. हे दोघं काउंटर बघायला गेलेले. हे बघा आमची माणसं, हे बघा इथं विनायक आणि कपिल. <laughs> किती लांब आहे इथे बघा. मित्रांनो, आता एकविरावरून निघालो, आता डायरेक्ट जेजुरीला चाललेलो आहे. तर चला जेजुरीला जाऊन भेटूया. चला.
आपण आता चहा प्यायला उतरलोय. अर्धा ते पाऊण तास जाईल जेजुरीमध्ये पोचायला, तर थोडासा चहा घेऊन मग पुढे निघूया. आता आपण बघा जेजुरीच्या एंट्रन्सवर आलेलो आहे, कडेपठार रोडला. आता इथूनच गाडी जेजुरी किल्ल्याजवळून जाईल आणि इथूनच कडेपठारचा रोड आहे. हा, रूमवर पोचलेलो आहोत जेजुरीमध्ये आणि मुलं बोलतायत काय बोलते आता दर्शन करायला जाऊया. तो आम्ही दर्शन करायला वरती चाललेलो आहोत.
दोन तास जशन जेवण आपल्याला चहाशिवाय जमतच नाही.
सागर, तुला चहा प्यायचा आहे आता? पण आता आठ आठ वाजले, सगळं दुकानं बंद होत चालली.
अरे राजा बंद नाही, जेजुरीचा गड शोधून काढू, पण चहावाल्याला शोधून काढू.
चालेल, चहा प्यायला जाऊया. तर बघा, तर इथं आता थोडासा बंद होत चाललाय. आता आम्ही चाललोय दर्शनाला, पण आता थोडा बंद होत चाललंय दुकानं वगैरे, कारण का आज आम्ही चाललोय पण उद्या आम्हाला कडेपठार करायचा आहे. कडेपठार करून बघूया, तसा उतरला तर किल्ल्यामधून उतरू, किल्ल्या म्हणजे किल्ल्यामधून उतरून कडेपठार चढून. सागरला चहाची तलप लागलेली आहे, तर आम्ही जय मल्हार चहा पायथ्याजवळच आहे, मस्त वाटते बघून तरी. तर बघूया पिऊन टेस्ट कशी लागते त्याची. नेक्स्ट टाइम आलेत का इथंच या जय मल्हार चहामध्ये. जय मल्हार चहा स्पेशल चहाच भेटते दहा रुपयाची बघा.
नऊ वाजता.
सागर, चहा कसा लागते?
बोललो ना, अख्खा गड शोधून काढेन.
अरे हो, गड शोधून काढलाच, पण चहा कशी लागते ते सांग.
एक नंबर.
एक नंबर आहे चहा. जेजुरीला आलात का पायथ्याजवळ गणेश मंदिरच्या बाजूला जय मल्हार चहाचा स्टॉल आहे, तिथं नक्की व्हिजिट करा आणि चहा पिया. स्पेशल चहा भेटते. मस्त आहे का काका चहा?
मस्त मस्त.
ए चहा पिलास काय?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर चहा आहे. दादा, तुमचं नाव काय?
अंकुश गोडसे.
तर किती वर्षापासून तुमचा बिझनेस आहे चहाचा?
आता पंधरा वर्ष झाले.
पंधरा वर्ष. म्हणजे पंधरा वर्ष अगोदर तुमचे कोण वडील वगैरे करत होते?
हा, वडील होते पहिले.
वडील, आणि नंतर आता तुम्ही चालवताय.
नंतर आम्ही, हा.
आणि पहिला स्टॉल होता की कसा काय?
पहिले किटले घेऊन जायचो वरती, नंतर ना मग गाडी बनवली, स्टॉल बनवला, मग इथे पंधरा वर्ष झाले आता लावतो.
अच्छा अच्छा. एकदम छान चहा आहे. मी नाही पिलं पण या लोकांनी पिलं, ते बोलले एक नंबर चहा झाली.
धन्यवाद.
तर त्यांचा पंधरा वर्षापासून बिझनेस होता.
चहा मस्त आहे.
तर ते पहिले यांचा स्टॉल नव्हता, ते पहिले किटली घेऊन असे जात वरती वगैरे चहा घेऊन, आणि आता स्वतःची गाडी टाकलेली आहे. तर तुम्ही कृपया करून चहा प्यायचा असेल तर इथं या, इथं भारी चाय झाली, चाय मस्तच आहे इथे इकडची. आमची बघा पब्लिक इथं चाय पिते. रात्री साडेआठ वाजलेत. मोरया. प्रथम गणपतीचा नमस्कार करून, गणपतीला नमस्कार करून जाऊया वरती. नंतर तिथं नंदीचं दर्शन घ्यायचं आहे. नंदीचं दर्शन घेऊन मग पुढे जायचा. पहिला नंदीचं दर्शन घ्यायचं आहे आणि मग पुढे जायचं आपण. मुख्य द्वाराजवळ आलेलो आहे. मुख्य द्वारामधून आता एंड वरती जात आहोत. वैशिष्ट्य आहे की तेल टाकल्याने थोडे आपले काही नेगेटिव्हिटी आहे ते दूर होतात. हे असं तेल सर्वजण टाकतायत ते नेगेटिव्हिटी दूर होण्यासाठी. आता लाईन मध्ये चाललेलो आहे. लाईन काय नाही, एकदम शॉर्ट लाईन आहे. तर चला, गाभेरातून दर्शन भेटते की लांबून दर्शन भेटते माहीत नाही. तर चला आतमध्ये बघूया काय शूट काढून देतात की नाही काढून देत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इथे बघा तली भंडारा चाललेला आहे सर्वांचा. तली भंडारा इथे करतात. तो नजारा बघा खालचा, जिथं आपण खालून वरती आलो ते एकदम पेटलेला दिसतो संपूर्ण बघा. दर सोमतीला ही पालखी खांद्यावर घेऊन खाली कडा नदीवर जातात, करा नदीवर, आणि तिथून परत घेऊन वरती किल्ल्यामध्ये येतात. तर बघा किती लांब आणि मोठी पालखी आहे. एवढी वजन चंदनाची पालखी असते ही. आता चाललो रूमवर, आता दर्शन केलं, आता रूमवर जातो. तर चला रूमवर जाऊन डायरेक्ट भेटूया.